ही लाल जास्वंदाचे झाड आहे, हे फुलांचे आहे आणि अतिशय वनौषधीच्या कामाचं आहे. चला चला आता. नमस्कार मित्र, कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा. बहुजन हिताय बहुजन सुखाय चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्र हो, आपणास मी लाल जास्वंदाविषयी माहिती सांगत आहे. जास्वंद हे बहुवर्षीय नेहमी फुले येणारे झाड असून त्याची उत्पत्ती कलमेद्वारे होते. साधारण करंगळी एवढी जाळी व 9 इंच लांब फांदी कापून व्यवस्थित जमिनीत रोवल्यास, पाणी व खत दिल्यास त्याची उत्पत्ती होते. जास्वंदीचे पांढरे, पिवळे, लाल असे अनेक प्रकारचे आहेत. त्यातील फक्त लाल फुलाच्या जास्वंदाबाबत माहिती देत आहे. या जास्वंदाच्या पानाफुलापासून तेल तयार करण्यात येते. केसाच्या अनेक समस्या सोडवता येते, जसे केस गळणे, केसाचे दुभंगणे, केसाचा राठपणा. या तेलाने केस मुलायम होऊन केस विशिष्ट प्रकारची चमक येते व केसाच्या सर्व समस्या दूर होतात. तेल तयार करताना फुलाचा उपयोग करावा. फुले न मिळाल्यास जास्वंदाच्या पानाचा रस काढून रस उदाहरणार्थ 1 कप असल्यास 3 कप खोबरेल तेल टाकावे आणि पाणी जळल्यानंतर जे तेल शिल्लक राहते त्याचा उपयोग करावा. मित्र हो, याच्या फुलाच्या रसाचा व याच्या मुळाचा रस खडीसाखरेबरोबर घेतल्यास लाल पदर, लाल धुपणी ही स्त्रियांची आजार तो बरा होतो. त्याचप्रमाणे फुलाचा व मुळाचा रस एकत्र करून खडीसाखरेबरोबर घेतल्यास वीर्यवृद्धी होते. अशा बहुमूल्य लाल जास्वंदाची माहिती कशी वाटली? सबस्क्राईब करा, लाईक करा व आपल्या मित्रासोबत शेअर करा. धन्यवाद.